अभिनेत्री Leena Bhaghvat आणि Mangesh Kadam हे मनोरंजन विश्वातल्या लोकप्रिय जोडप्यांपैकी एक आहे. गेली अनेक वर्ष वेगवेगळे सिनेमे, मालिका आणि मुख्यतः नाटकांमधून ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येते. नाटकांमध्ये गेली अनेक वर्ष दोघं काम करतायत. त्यांची जोडीसुद्धा नाटकादरम्यानच जमली होती आणि पुढे त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. अशातच त्यांनी त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल पहिल्यांदाच भाष्य केलंय. दोन हजार बारा साली लीना आणि मंगेश यांनी लग्नगाठ बांधली. तेव्हा लीना यांचं वय सदतीस तर मंगेश यांचं वय बेचाळीस होतं. लग्नाला बारा वर्ष पूर्ण झाली असून त्यांनी लग्नाआधीच आपल्याला मूलबाळ नको हा निर्णय घेतला होता. अनुरूप विवाह संस्थाच्या यूट्यूब चॅनलला त्यांनी नुकतीच मुलाखत दिली. त्यात त्यांनी याबद्दल उघडपणे सांगितलंय. लीना म्हणाल्या, आमचं लग्नाच्या अनुषंगाने काही गोष्टी ठरल्या होत्या. त्यातलं एक म्हणजे मूल न होऊ देण्याचा निर्णय हा आम्ही एकमेकांच्या सहमतीने घेतला होता. पुढे मंगेश म्हणाले, आम्ही खूप उशिरा लग्न केलं, त्यामुळे लग्नानंतर जर हिला मूल झालं असतं तर त्याच्यामध्ये अजून तीन चार वर्ष तिला काहीच करता आलं नसतं आणि ते फार महत्त्वाचं होतं. तू आणि मी आनंदासाठी एकत्र आलो आहोत, मग तुझा आनंद कशात आहे हे तू कर, आपल्याला काहीच हरकत नाही. आणि असंही माझं आडनाव काय भोसले वगैरे नाहीये की ते पुढे चालत राहिलं पाहिजे. कदम आडनाव आहे, हळूहळू जाऊयात पुढे. आपण मुलांना आपल्याला मिळालं तसं आयुष्य देऊ शकू का हा दोघांनाही महत्त्वाचा मुद्दा वाटला. पुढे लीना म्हणतात, आमचं आधीपासूनच ठरलं होतं आणि पहिली गोष्ट मी म्हटलेलं की मला आता ब्रेक घ्यायचा नाहीये. दुसरी गोष्ट, आपण आपल्या मुलाला काय देऊ शकणार आहोत, कोणत्या प्रकारचं शिक्षण देऊ शकणार आहोत, काय सुरक्षितता देऊ शकणार, त्यांना आपण काय आयुष्य देऊ, या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण खरंच आता तितके सक्षम आहोत का की ज्या प्रकारे आपल्या आईवडिलांनी आपल्याला सगळ्या गोष्टी दिल्या त्या आपण देऊ शकू का? त्यामुळे आम्ही दोघांनी छान शांतपणे निर्णय घेतला. दोघांचीही त्याला सहमती होती, अशी मतं दोघांनी या मुलाखतीत मांडली. सिनेविश्वात अशी बरीच जोडपी आहेत ज्यांनी मूल न होऊ देण्याचा निर्णय घेतला, पण हा निर्णय वैयक्तिक असतो. पण सध्या याच विषयावर कलाकारांना चाहत्यांकडून बोललं जातं, हा मुद्दाही दोघांनी मांडला. तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.